कोणाला असं वाटत असेल की प्रभाकर सूर्यवंशीजी हे थोडेसे प्रेज्युडाईस आहेत अगेन्स्ट aditya thackeray, मी पिटिशनरचा आहे म्हणून मी प्रेज्युडाईस आहे. ज्यांना कोणाला असं वाटतं की aditya thackeray याच्यामध्ये निर्दोष आहे, त्यांनी आमच्यानं काही प्रश्नांची उत्तरं द्यावी. नंबर एक, जर या केसशी aditya thackeray यांचा काहीही संबंध नव्हता, सुशांत सिंग राजपूतच्या केसशी त्यांचा काहीही संबंध नव्हता, तर पहिली गोष्ट त्यांना खोटं बोलण्याची आवश्यकता काय होती की त्या दिवशी मी तिथे नव्हतोच, आठ जूनला माझे आजोबा वारले, मी तिथे होतो. नंबर एक. नंबर दोन, त्यांना हे बोलण्याची काय आवश्यकता होती खोटं की रिया चक्रवर्ती हिला मी ओळखत नाही, तिचं माझं काही घेणं देणं नाहीये. नंबर तीन, जर तुमच्या याच्यात या दिशा सालियनच्या केसमध्ये काहीही फाऊल प्ले नव्हता तर तुमची महापौर ज्या होत्या आणि तुमची जी टीम होती त्यांनी बिहारचे I P S अधिकारी आले होते विनय तिवारी या केसचे इन्व्हेस्टिगेशन करायला, त्यांना डिटेन का केलं? तुम्ही बाहेर स्टेटहून आले, कोरोना रूल आहे, आणि मग तेच कोरोना रूल तुम्ही दिशा सालियनच्या पार्टीमध्ये युपीहून जे मुलं आले होते त्यांना का नाही लावले? आणि त्या काळात तुम्ही अठरा हजार एफ I R दाखल केले ज्यांनी सोशल डिस्टन्सिंगचं उल्लंघन करून इथे पार्ट्या अरेंज केल्या, घरी प्रोग्राम केले, बर्थडे केले. तर या केसमध्ये तो एफ I R का रजिस्टर झाला नाही? दिशा सालियन यांची बॉडी जी आहे ती तीन दिवसानं का पाठवली तुमच्या पोलिसांनी? त्याच्यानंतर जी बॉडी होती ती बॉडी न्यूड होती, एंट्री रेकॉर्ड मध्ये मेन्शन आहे, व्हिडिओ कॉपी, स्टिंग ऑपरेशन सगळं आमच्याकडे अवेलेबल आहे. डॉक्टर याच्यात मेन्शन आहे की ती बॉडी जेव्हा आणली तेव्हा ती न्यूड होती, जेव्हा पडली होती तेव्हा न्यूड होती, हे सगळ्या न्यूज चॅनलने दाखवलं. मग आता सगळ्यात मोठी गोष्ट, तुमच्या पोलीस रेकॉर्डच्या फाईलमध्ये तो न्यूड फोटो काढून कपडे असलेला फोटो कसा काय ऍड झाला? चौथी गोष्ट, त्या दिवशीचे सीसीटीव्ही फुटेज डिलीट झाले होते, त्या दिवशीचे एंट्री रजिस्टर डिलीट झाले होते, असे न्यूज सगळ्या न्यूज चॅनलवर आली. मग नंतर ते सीसीटीव्ही फुटेज आले कसे काय त्या फाईलमध्ये? आणि परवाच जजमेंट आहे सुप्रीम कोर्टचं की सीसीटीव्ही फुटेज मॅनेज करण्यात आले.
या प्रकरणामध्ये काय म्हणजे परवाच जजमेंट आहे की सीसीटीव्ही फुटेज हे मॅनेज झालेले आहेत आणि त्या आधारावर ते जजमेंट फिरवलं सुप्रीम कोर्टाने. तर हे कसे झाले? मग त्याच्यानंतर ह्या जे तिथलचे जे सुरक्षा हे होते गार्ड, त्यांना ताबडतोब कशी काय बदली केली? आणि त्या पार्टीमध्ये जे लोक प्रेझेंट होते त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला जे पत्रकार गेले डिफरंट याचे, तर त्या पत्रकारांचं पत्रकारांना त्यांना भेटू का दिलं नाही? पोलीस का एवढी तत्पर त्यांना पोहोचली तिथे भेटायला? आणि आणखीन एक मोठा इम्पॉर्टंट विषय की या केसमध्ये स्वतः आदित्य ठाकरे यांनीच काही रिक्वेस्ट केली नाही की सीबीआय इन्व्हेस्टिगेशन होऊन जाऊ दे. जर तुमचा काही संबंधच नव्हता तिथे तर तुम्ही त्याच्यावर कारवाई हे का नाही केली? आणखीन एक प्रश्न, नितेश राणेजी आणखीन खूप लोक डे वन पासून नितेश राणेजींनी आरोप काय केले <clears throat> की दिशा सालियनची गँगरेप, तिचा मर्डर, सुशांत सिंगचा मर्डर, लहान मुलांचे चाइल्ड अब्युजेस, पॉस्कोचे केसेसचे गुन्हे, पिडोफेलिक हे आदित्य ठाकरे आहेत. त्या एनजीओ मधून मुलं आणले होते, त्यांचा जे छळ झाला त्यांचे सगळे आरोप त्यांनी केले ऑन रेकॉर्ड. तर sanjay raut हे shivsena सोडून sharad pawar गटात जाणार एवढं म्हटलं तर नितेश राणेजींच्या अगेन्स्टमध्ये तुम्ही डिफामेशनची केस टाकता. मग एवढ्या सिरियस एलिगेशनवर तुम्ही डिफामेशनची केस का नाही टाकली? म्हणजे तुम्हाला भीती होती ना की ते पुरावे आणून देतील. या सगळ्या प्रश्नांचे उत्तर त्या लोकांनी द्यावे की ज्यांना वाटते आदित्य ठाकरे हे निर्दोष आहेत, आणि त्याचे उत्तर जर ते देऊ शकले तर बिलकुल आम्ही सगळ्या जनतेसमोर त्यांची माफी मागू. आणि त्यांनी आमच्या आमच्या जे काही आहेत जेवढे विटनेस पासून वकिलांपासून त्यांच्यावर त्यांनी कारवाई करावी, आम्ही त्याला सपोर्ट करू.
या एकंदर प्रकरणात आता तुम्ही ज्या पद्धतीनं तुमचे जे मुद्दे मांडलेत की आदित्य ठाकरे हे जर निर्दोष आहेत असं ज्यांना वाटतं आणि जे त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत, मग ते चाय बिस्कुटे असोत, काही मीडिया हाऊसेस असोत, काही राजकारणी असोत, ज्यांना आपली वोट बँक सुरक्षित ठेवायचे असेही लोक आहेत, या सगळ्यांना जे प्रश्न विचारलेत ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी, त्यांची उत्तरं ते बाप जन्मात देतील असं मला वाटत नाही. पण पुढची येणारी तारीख जी या खटल्याच्या अनुषंगाने महत्त्वाची आहे, त्या तारखेला जे काही घडणार आहे त्याची एक चुणूक आपल्याला, एक झलक आपल्याला निलेश ओझाजींनी दाखवली आहे. आणि ते जे म्हणतायत तसंच जर घडत गेलं तर मला वाटतं तो सुदिन दूर नाही ज्या दिवशी हे सुशांत सिंग आणि दिशा सालियनचे जे मारेकरी आहेत, ज्या दोन निष्पाप जीवांचे मारेकरी आहेत, ते गजाआड डांबले जातील.